Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण आंब्याचं किसून लोणचं कसं करतात ते आपण पाहणार आहोत. हे आपलं तात्पुरतंच आहे, म्हणजे पटकन केलं आणि खाल्लं अशातली गत आहे. चला तर मग आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती ते पाहू. सर्वप्रथम हा आंबा मी धुवून घेतला आहे आणि त्याचे आता सालं काढून तो मी किसून घेणार आहे.
सोलन नाही ते हे. ताटली हे पाटली.
आता आमच्या इथे दारावर भाजी विकायला आली ती, तर त्यांच्याकडे सहज आंबा मला दिसला, म्हणून मी तो तोंडी लावायला म्हणून हे लोणचं खूप छान आहे. आंबा बघितल्यावर कसं तोंडाला पाणी सुटलं ना, कारण ह्या सीझनमध्ये आंबा नाही मिळत ना. तर मी आंबा असाच सोलून घेतो, आपण भेटू थोड्या वेळाने. हा पहा, मी आंबा सोलून घेतलेला आहे. हा पहा, आंबा मी हा सोलून घेतला आहे. आता तो या किसणीने मी किसून घेतो.
<laughs> पाणी सुटले तर
पाणी सुटलं तोंडाला माझ्या.
नाही एकदा ते म्हणजे लोणचं करायच्या आधी माझ्या तोंडात कधी जाते.
आता हे दाखवायचं नसतं तर मी असं गटकन खाऊन टाकला असता. आंबा आंबा सुटले तोंडाला पाणी.
आंबा, चिंच, आवळे आणि बोर. पाणी सुटलं नाही असं नाही कधी.
त्या आवळा नुसतं बोलत तरी तिकडे रेवतीच्या तोंडाला पण पाणी सुटलं.
तर आपण आंबा हे आता आंब्याचं किसून घेऊया आंबा, आणि आपण भेटू आंबा हा किसून झाल्यावर. तसं आम्हाला थोडंसं हां थोड्याशा एक दोन फोडी आम्ही खाऊन पण बघतो.
खायचं पण.
तर मंडळी मी आता आंबा किसून घेतला आहे बघा. आता मी याच्या कृतीकडे वळतो. तर त्यासाठी आपल्याला लागेल
हळद, मीठ, या मसाला, कलरचं
हळद, मसाला कलरचा आणि चवीनुसार मीठ, आणि लागलंच तर आपण त्याच्यात थोडंसं तेल टाकूया, लागलंच तर चवीनुसार.
मीठ,
तर आता पहिल्या प्रथम मी
मीठ हा
मीठ टाकतो चवीनुसार.
काय मीठ टाकाव जरा.
हे बघा मी एक चमचा मीठ घेतलं आहे. अजून एक चमचा मी टाकतो कारण मीठ जरा खारटाला कमी आहे. हे बघा दोन चमचे म्हणजे बारके दोन चमचे मी मीठ घेतलं. आता त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकतो, अर्धा चमचा जास्तच पडले, आणि थोडासा कलरचा मसाला टाकणार आहे. हे बघा अजून थोडासा टाकतो, म्हणजे जरा लोणचं कसं तिखटाला जरा हवं ना म्हणून, आणि खाताना तोंडाला थोडंसं पाणी सुटायलाच हवं ना. आज मी तुम्हाला खाऊन पण दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. आता मी हे मस्तपैकी कालवून घेतो चमच्याने.
हाताने करू.
आता मी हे कालून घेतो आणि तुमच्यापर्यंत परत येतो. तर मंडळी, आपलं लोणचं तयार आहे. हे पहा, खाण्यासाठी आपलं लोणचं तयार आहे. एकदम लाल लाल भडक झालंय. आता मी ते टेस्ट करून दाखवतो. यामध्ये मी थोडंसं आता तेल टाकतो तरी, हे पहा, थोडंसं टाकणार आहे, साधारण एक चमचाभर. आणि हे कच्चं तेल आहे आणि हे कालून घेतो. Mango mango mango
आता खाऊन दाखवतो काय? मोबाईल असं धरू.
धरायला लागेल. दोन दोन मिनिटं. तर मंडळी, आपलं लोणचं हे पहा तयार आहे. आता मी ते चव घेऊन कसं झालंय ते पण तुम्हाला सांगतो.
मस्त तुम्हाला चिडवून पण दाखवतील बघा आता खाऊन कसं.
हम्म, हम्म. या घ्या, खा खा खा. आंबट लागेल हा थोडंसं. हां हां, तोंडाला पाणी सुटलं. हम्म. मस्त झालंय. चपाती, भाकरी किंवा घावणे याच्याबरोबर हे लोणचं खायला छान लागतं. तुम्ही करून पहा. मी अजून थोडं खाणार आहे, पण मला चव लागले. खा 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 खा, लय भारी, मस्त झणझणीत. असं वाटतं आत्ताच सगळं खाऊन टाकावं, पण पाठीमागून ऑर्डर आले, ठेवून द्या थोडंसं, सगळं खाऊ नका. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब, शेअर जरूर करा. Bye bye.